नमस्कार, आपण पाहताय महर्षी डिजिटल न्यूज. कलेच्या क्षेत्रात अनेक युवक आज आपले नशीब आजमावत आहेत. आज अकलूजसारख्या ग्रामीण भागात सच्चिदानंद नारायणकर आणि सोनम नारायणकर यांनी नृत्यरंगम या बॅनरखाली जे भरतनाट्यमचे प्रशिक्षण सुरू केले आहे, त्याचा उद्या अकलूज येथे महोत्सव साजरा होत आहे. तर त्या महोत्सवाचे स्वरूप काय असणार आहे, आज आपण त्यांच्याकडून याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. काय आहे भरतनाट्यम महोत्सव म्हणजे नेमकं काय?
पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगेन की आपल्या अकलूजच्या बऱ्याचशा लोकांना भरतनाट्यम म्हणजे काय हेच थोडं म्हणजे कमी माहिती आहे. सो मी त्याबद्दल थोडंसं सांगू इच्छितो. भरतनाट्यम म्हणजे भारतीय शास्त्रीय परंपरा, नृत्य परंपरेचा एक नृत्य आहे, जे तमिळनाडू राज्याचं शास्त्रीय नृत्य आहे. आणि भरतनाट्यम हे नाव नावाचं थोडक्यात मी तुम्हाला स्पष्टीकरण म्हणता येईल ते देतो की भ म्हणजे भाव, र म्हणजे राग, त म्हणजे ताल, या तिन्हींचा समागम म्हणजे भरतनाट्यम. सो ही शास्त्रीय नृत्याची परंपरा आम्ही गेली वीस वर्षे अभ्यासत आहोत, प्रॅक्टिस करत आहोत आणि आत्ता गेल्या बारा वर्षापासून अकलूजमध्ये याचे आम्ही प प्रशिक्षणही देत आहोत. सो उद्या होणारा नृत्यरंगम महोत्सव हा आमच्या नृत्यरंगम कला मंदिरचे विद्यार्थी, जवळजवळ चाळीस विद्यार्थी या नृत्य महोत्सवामध्ये भाग घेणार आहेत आणि खूप उत्साहीरित्या आमची प्रॅक्टिस सुरू आहे आणि आम्हालाही खूप मजा येते या मुलांना शिकवायला. आणि यानंतर मुंबईचे सांख्य डान्स कंपनी ही वैभव आरेकर सर, जे माझे गुरु गुरु देखील आहेत, त्यांच्या डान्स कंपनीचा शो आम्ही इथे अरेंज केला आहे. ती डान्स कंपनी आपल्यासमोर पंचतंत्रची स्टोरी भरतनाट्यमच्या माध्यमातून सादर करणार आहे. सो असा अप्रतिम असा कार्यक्रम उद्या महोत्सवामध्ये सादर होणार आहे.
ह्या महोत्सवाचं वैशिष्ट्य काय असणार आहे? लोकांनी हा महोत्सव पाहायला यावं असं आपण काय वेगळेपण दाखवणार आहे?
महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे शास्त्रीय नृत्य भरतनाट्यम, कारण अकलूजमध्ये भरतनाट्यम आमच्या दोघांशिवाय कोणीच करत नाही. आणि अकलूजमध्ये खरं म्हणायला गेलं तर बरेच कला सादर होतात, लावणी होते, नाट नाटकं होतात, बाल नाट्यस्पर्धा होतात, अनेक बॉलिवूड नृत्यस्पर्धा होतात, बॉलिवूड नृत्याचे कार्यक्रम होतात, पण क्लासिकलचा कार्यक्रम होत नाही, शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम होत नाही. आणि तेच आमचं वैशिष्ट्य आहे की आम्ही फक्त क्लासिकल नृत्याचा कार्यक्रम करणार आहे. आणि या नृत्याद्वारे आम्ही शास्त्रीय नृत्याची पारंपरिक गाणी आणि आपले मराठी अभंग मुलांद्वारे स्वाद सादर करणार आहोत.
मला तेच विचारायचं होतं की एकीकडे वेस्टर्न कल्चर आपल्याकडे येत असताना तुम्ही हे नवीन कल्चर किंवा हे जुनं असताना त्याला तुम्ही नवीन स्वरूप देऊन कसं काय आणताय, म्हणजे त्या पाठीमागे तुमचा नेमका उद्देश काय आहे?
आमचा उद्देश हाच आहे की भारतीय शास्त्रीय परंपरा ह्या टिकल्या पाहिजेत आणि त्याचा जास्तीत जास्त जेवढा होस होईल तेवढा प्रसार करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आम्ही प्रयत्न करतो आहे आणि सगळ्यांची साथही मिळते आम्हाला हळूहळू. त्या म्हणजे त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ह्या परंपरा टिकतील आणि ह्या वर्षानुवर्ष टिकल्या आहेत, आपल्यापर्यंत पोचल्या आहेत आणि आपल्या पुढच्या पिढींनाही आम्ही पोचू.
मला सोनमताईंना विचारायला आवडेल, तुम्ही ह्या क्षेत्रा कसे क कडे कसा वळाला आणि हा क्षेत्र किती विद्यार्थी तुम्ही शिकवताय आता?
आम्ही मी खरं तर लहानपणापासूनच भरतनाट्यमची ट्रेनिंग घेत आहे. माझी आई आणि माझी आत्या ह्या दोघांनी मिळून मला भरतनाट्यमचा क्लास लावलेला. मी होते दहा वर्षाची तेव्हापासून मी शिकते आणि अजून पण मी शिकतेच आहे म्हटलं तर चालेल, कारण कला कधी पण शिकायचं संपत नाही. आपण जेवढं शिकत गेलो तेवढं ते अजून आपल्यापर्यंत पोचतंय. ते खूप विशाळ असा समुद्र आहे, जे म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत आपण शिकतच राहू असं आहे ते.
आता किती विद्यार्थी आपल्या प्रशिक्षण क्षेत्रात श- प्रशिक्षण केंद्रात आहे आता आणि त्यांचे कुठेपर्यंत ट्रेनिंग झाले?
सो आत्ता आपल्याकडे पन्नास मुलं आहेत आणि आत्तापर्यंत म्हणायला गेलो तर आम्ही कमीत कमी अकलूजचे दोनशे ते अडीचशे मुलं आमच्या हाताखाली गेली आहेत. आणि सगळ्यांना जमत नाही, सात वर्षाचा कोर्स आहे, सगळ्यांना जमत नाही पूर्ण करायला, पण विशारदपर्यंत आमची मुलं विशारदच्या परीक्षेला देखील बसलेली आहेत.
उद्याच्या महोत्सवात हीच मुलं असणार आहेत का का आणखी काही गेस्ट आहेत?
उद्याच्या महोत्सवात आमची सगळी मुलं आहेत, आम्ही दोघं पण आहोत आणि जसं सरांनी म्हटलं तसं मुंबईची सांख्य डान्स कंपनी आहे, जे अप्रतिम नृत्य सादरीकरण करणार आहेत. आणि
तर भरतनाट्यम तुम्ही आता करताय, ह्या भरतनाट्यमसाठी कुठं तुम्ही प्रशिक्षण घेतलं आणि ते शिक्षण कुठपर्यंत घेतलं? म्हणजे त्याच्या नवीन आपल्या प्रेक्षकांना सांगा की हे कुठं शिक्षण मिळतं आणि ह्याच्या स्टेज कुठंपर्यंत असतं?
अच्छा, आमच्या दोघांचंही शिक्षण नालंदा नृत्य कला महाविद्यालय मुंबई येथे झालं. हे हे इन्स्टिट्यूट पद्मभूषण डॉक्टर कनक रेले यांनी स्थापन केलं.
आणि मागच्या वर्षी त्यांचं म्हणजे निधन झालं. सो खूप आमच्यासाठी वाईट बातमी होती. पण आपल्या महाराष्ट्रात म्हटलं तर भरतनाट्यममध्ये प्रशिक्षण देणारं ते म्हणजे मेजर इन्स्टिट्यूट आपण म्हणतो, वन ऑफ the major असं महत्त्वाचं इन्स्टिट्यूशन आहे. त्याच्यानंतर पुण्यामध्ये युनिव्हर्सिटी आहे, पुणे युनिव्हर्सिटी आणि टिळक युनिव्हर्सिटी, इथे या दोन ठिकाणी भरतनाट्यमचं प्रॉपर डिग्री कोर्सेस चालतात. त्याच्यानंतर मग दिल्लीत आहेत आणि चेन्नईला आहेत, बेंगलोरला आहेत. सो अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या डान्ससाठी युनिव्हर्सिटीतर्फे प्रशिक्षण दिलं जातं.
तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कलाक्षेत्र अ, ज्यावेळेस आपण मुलं येतात कलेत त्यावेळेस त्यांना भविष्यात त्यात काय करिअर करता येईल असं त्यांचं स्वप्न असतं. तर ह्या भरतनाट्यममध्ये करिअरच्या काय संधी आहेत नेमक्या?
भरतनाट्यममधून करिअरच्या संधीच अशा आहेत की तुम्ही भरतनाट्यमचे कॉस्ट्युम्स डिझाईन कर, म्हणजे अदर दॅन परफॉर्मिंग, परफॉर्मन्सेस करणं हा एक भाग झाला, शिकवणं हा एक भाग झाला.
शिकवणं.
त्याच्यानंतर कॉस्ट्युम्स डिझायनर, ते शिवणं किंवा ते रेंट करणं ह्याच्यातही लोकं उतरू शकतात. शिवाय आपल्याला लाईट्स आहेत, साऊंड आहे, नेपथ्य आहे स्टेजसाठी लागणारं,
इंडस्ट्री.
किंवा फिल्म इंडस्ट्री आहे. सो अशा विविध ब्रांचेसमध्ये मुलं जाऊ शकतात. फक्त परफॉर्म करणं हा एकच भाग नसून अशा विविध याच्यातून ते जाऊ शकतात.
तर उद्या जो महोत्सव आहे तो महोत्सव जास्तीत जास्त लोकांनी पाहायला यावा यासाठी काय आवाहन करचाल?
मला लोकांना एवढंच म्हणायचं आहे की आपली आपली संस्कृती जपणं हे आपलंच काम आहे आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलंच कर्तव्य आहे. त्यामुळे आमचा जो हा प्रयत्न आहे याच्या याला सर्वांचा हातभार लागावा आणि आमच्या हातां म्हणजे आमच्या या स मुवमेंटला तुमचाही हातभार लागून तुमचेही हात आमच्याजवळ म्हणजे यावेत आणि ही मुवमेंट मोठ्यात मोठ्या प्रमाणावर आपण पुढे नेऊया असंच मी सगळ्यांना सांगेन आणि सगळ्यांना कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याचा आग्रही करतो.
माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही बघायला येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की भरतनाट्यम काय असतं, भरतनाट्यमचं सादरीकरण कसं असतं, भरतनाट्यमचं कॉस्ट्यूम, मेकअप, त्याच्यात काय काय लागतं. एका एका मुलाची म्हणजे जेव्हा त्याला काहीच येत नसेल तेव्हा तुम्ही त्याला पाहता, ते दोन वर्षापर दोन वर्ष जरी त्यांनी शिकलं त्याच्यात तुम्हाला बदल दिसायला लागतो. आमच्याकडे कित्येक मुलं अशी आहेत म्हणजे जे अभ्यासात कुठेतरी कमी पडतात पण इथे येतात. आम्ही त्यांना अभ्यासाचं काही शिकवत नाही, पण दोन वर्ष तीन वर्ष ते सलग शिकत राहतात शिकत राहतात, ऑटोमॅटिकली त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, ऑटोमॅटिकली त्यांचं डेडिकेशन वाढतं, फोकस वाढतो. सो ह्या सगळ्या गोष्टीं ह्या सगळ्या गोष्टींमुळे एका स्टुडंटची पर्सनॅलिटी आपोआप डेव्हलप होते, ज्याचा ज्याच्यासाठी तुम्हाला दुसरं काही करायला लागत नाही वेगळं.
अभ्यासात
कला तर येतेच येते, पण ह्या सगळ्या बॅकग्राऊंडला चालणाऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही कुठलं पण करिअर परत चूज करा त्याचा काही प्रश्न नाही, पण हे सगळ्या गोष्टी जे तुम्ही ह्या कलेत शिकणार ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. म्हणून सगळ्या पालकांनी, सगळ्या मुलांनी नक्की ह्या शो बघायला यायलाच पाहिजे आणि नक्की ही कला शिकायलाच पाहिजे.
तर हे होते सच्चिदानंद आणि सोनम नारायणकर यांनी उद्या म्हणजे एकोणतीस तारखेला स्मृतिभवन या ठिकाणी होणाऱ्या नृत्यरंग महोत्सवास उपस्थित राहण्याबद्दल आवाहन केले आहे. माझे सहकारी नागेश लोंढे व डी एस गायकवाड यांच्यासह मी सागर खरात, महर्षी डिजिटल न्यूज.